श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या कुळाच्या रक्षणासाठी कुलदेवीची कुलदैवताची सेवा करतो त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये पितरांची सेवा केली जाते. आपण जर आपल्या पितरांची सेवा केली तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि आपले पितर जर आपल्यावरती नाराज असतील तर मात्र आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. पितर म्हणजे आपल्या घरातील मृत पावलेल्या व्यक्ती म्हणजेच आपले मृत पावलेले पूर्वज. आपल्या घरामध्ये जर सतत काही ना काही अडचणी येत असतील तर आपल्याला पितृदोषाचा त्रास असू शकतो. पितृदोष जर असेल तर मुलांची लग्ने होत नाहीत, वंश वाढत नाही. प्रत्येक सांसारिक व्यक्तीसाठी पितरांची सेवा ही खूप महत्त्वाची असते. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान या गोष्टी करत असतो. आपल्या पितरांची तिथी झालेली असेल किंवा पितरांची तिथी झालेली नसेल तर पितृपक्ष संपेपर्यंत म्हणजेच सर्व पितृ अमावस्येपर्यंत कोणत्याही दिवशी आपल्याला ज्या दिवशी शक्य आहे तर त्या दिवशी कावळ्याला, गाईला व कुत्र्याला एक वस्तू अवश्य खायला द्यायची आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात, संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यामुळे जर आपल्याला पितृदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. कोणती वस्तू आपल्याला या प्राण्यांना खायला द्यायची आहे, कशा प्रकारे द्यायची आहे आणि कधी द्यायची आहे, कोणत्या वेळेत द्यायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पितृपक्षात कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. घरोघरी आपल्या पितरांच्या तिथीच्या दिवशी कावळ्याची वाट पाहिली जाते. कावळ्याला एवढे महत्त्व का आहे तर श्रीरामांनी कावळ्याला वर दिला आहे की जेव्हा तुला भोजन दिले जाईल तेव्हाच पितरांना भोजन मिळेल आणि पितृपक्षात तुला सर्वात मोठा मान असेल. घरोघरी पितृपक्षात तुला आमंत्रण असेल आणि तू पिंडाला शिवल्याशिवाय मेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. त्यामुळे कावळ्याला पितृपक्षामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये पितरांच्या तिथीच्या दिवशी आपण पितरांचा नैवेद्य बनवत असतो. यामध्ये पितरांच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात आणि हा नैवेद्य कावळ्यासाठी सुद्धा ठेवला जातो. परंतु हा नैवेद्य ठेवण्याबरोबरच आपल्याला अजून एक गोष्ट ही कावळ्याला खायला द्यायची आहे. कावळ्याला आपल्याला भात खायला द्यायचा आहे. यासाठी आपल्याला ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्या पितरांची त्या दिवशी तिथी नसेल तरीसुद्धा आपल्या घराच्या दक्षिण भिंतीवरती आपण आपल्या पूर्वजांचे फोटो लावू शकतो, त्या फोटोंची पूजा करू शकतो आणि जरी आपण फोटो नाही लावले तरीसुद्धा चालेल. आपल्याला भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही. नैवेद्यासाठी जेवढा भात लागणार आहे तेवढाच भात आपल्याला शिजवायचा आहे. भात हा शिल्लक ठेवायचा नाही. जेवढा भात शिजवलेला आहे सर्व भात आपल्याला नैवेद्यामध्ये वापरायचा आहे. भात शिजवून घेतल्यानंतर आपल्याला तो थंड होऊ द्यायचा आहे आणि केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती किंवा एखाद्या ताटामध्ये, प्लेटमध्ये एका वाटीमध्ये भात भरून ती वाटी पालथी करायची आहे आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा खडीसाखर ठेवायची आहे आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला साखरेचं पाणी ठेवायचं आहे आणि असा घास हा कावळ्यासाठी घराच्या छतावरती किंवा घराच्या अंगणामध्ये ठेवायचा आहे. हा घास जर कावळ्याने खाल्ला तर हे अन्न आपल्या पितरांपर्यंत पोहोचते अशी समजूत आहे. त्यामुळे अशा प्रकारचा भात हा आपल्याला कावळ्याला खायला द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाईला सुद्धा एक वस्तू खायला द्यायची आहे. पितरांच्या तिथीच्या दिवशी आपल्याला उपाय करायचा असेल तर पितरांसाठी आपण जो नैवेद्य बनवतो तो नैवेद्य सुद्धा आपल्याला गाईला द्यायचा आहे. किंवा आपल्याला जर नैवेद्य बनवणे शक्य नसेल, पितरांची तिथी झालेली असेल किंवा पितरांची तिथी माहीत नसेल तर कोणत्याही दिवशी किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला गाईला एक घास जो आहे तर तो खायला द्यायचा आहे. त्यासाठी आपण जो स्वयंपाक करतो त्यामध्ये पहिली पोळी आपल्याला गाईसाठी बनवायची आहे. म्हणजे एक छोटीशी चपाती करायची आहे, त्याला आपल्याला तूपच लावायचं आहे आणि ही चपाती आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवून त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा त्याबरोबर आपण थोडीशी भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती सुद्धा ठेवू शकतो. आणि आपल्या घरी गाय असेल तर तिला किंवा गोशाळेमध्ये जाऊन किंवा आजूबाजूला गाय असेल तर त्या गाईला आपल्याला हा घास द्यायचा आहे. घास देण्या अगोदर आपल्याला गाईला पायावरती, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे. गाईला अगरबत्तीने त्याचप्रमाणे दिव्याने ओवाळायचं सुद्धा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्याला जो काही पितृदोषाचा त्रास आहे तर तो नष्ट होऊ द्या. पितृपक्षामध्ये गाईला असा घास दिल्याने सुद्धा आपण जो काही गाईला घास दिलेला आहे तर तो आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतो आणि आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला सांसारिक सुखाचा आशीर्वाद देऊन परत जात असतात. याचप्रमाणे आपण कुत्र्याला सुद्धा एक वस्तू खायला देऊ शकतो. काळ्या कुत्र्याला आपण ही वस्तू खायला देऊ शकतो किंवा कोणत्याही कुत्र्याला ही वस्तू खायला दिली तरी सुद्धा चालेल. आपल्या घरी जर कुत्रा असेल तर त्याला आपण ती देऊ शकतो किंवा आजूबाजूला किंवा अगदी रस्त्यावरच्या कुत्र्याला सुद्धा आपण ही वस्तू खायला देऊ शकतो. यासाठी आपण जो स्वयंपाक करतो त्यामध्ये शेवटची जी पोळी आहे तर ती आपल्याला कुत्र्यासाठी बनवायची आहे आणि गोड पोळी आपल्याला बनवायची आहे. कणकेचा गोळा घेऊन त्यामध्ये आपण थोडासा गूळ किंवा थोडीशी साखर घालून ही गोड पोळी जी आहे तर ती बनवू शकतो. यानंतर आपल्याला ही जी पोळी आहे तर ती घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. या पोळीला आपल्याला मोहरीचंच तेल लावायचं आहे. तुपाचा किंवा इतर तेलाचा वापर शक्यतो करायचा नाही. मोहरीचं तेल नसेल तर कोणतंही तेल आपण लावू शकतो. आणि यानंतर आपल्याला ही पोळी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला यमदेवांना, पितृदेवांना नमस्कार करायचा आहे. आपल्या इष्टदेवतांना नमस्कार करायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा बोलून दाखवायची आहे.
आणि ही गोड पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे. कुत्र्याला ही पोळी खायला देताना आपल्याला म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. तर असे म्हणून आपल्याला हा घास द्यायचा आहे. यानंतर आपल्याला कुत्र्याला नमस्कार करायचा आहे, काळभैरवांना नमस्कार करायचा आहे. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये कुत्र्याला गोड पोळी जर आपण खायला घातली तर यामुळे आपल्या जीवनातील संकटे अडचणी दूर होतात, आपला पितृदोष संपतो, आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात. कारण पितृपक्षामध्ये पशुपक्ष्यांच्या स्वरूपामध्ये आपले पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती असतात. या पंधरा दिवसामध्ये पृथ्वीवरील सर्व वातावरण हे पितृमय झालेले असते आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपले पितर जे आहेत तर ते परत जात असतात. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येपर्यंत म्हणजे पितृपक्ष संपेपर्यंत कोणत्याही दिवशी आपण कावळ्याला, गाईला व कुत्र्याला ही वस्तू खायला देऊ शकतो. कोणत्या वेळेमध्ये आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे तर ज्याप्रमाणे सकाळ व संध्याकाळची वेळ ही देवांसाठी असते त्याप्रमाणे दुपारची वेळ ही पितरांसाठी असते. म्हणूनच आपल्याला बारा ते साडेबारा किंवा बारा ते एक किंवा अगदी आपण साडे अकरा वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत या वेळेमध्ये ही वस्तू खायला देऊ शकतो, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतील, त्यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील तर या सर्व समस्यातून आपली सुटका होईल.